अरे इस शासन पर हल्ला बोल, अरे गुंडा राज पर हल्ला बोल, अरे जातिवाद पर हल्ला बोल, अरे धर्मवाद पर हल्ला बोल, अरे धर्मवाद पर हल्ला बोल, अरे जातिवाद पर हल्ला बोल, अरे धर्मवाद पर हल्ला बोल, अरे इस शासन पर हल्ला बोल, अरे गुंडा राज पर हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डरता है क्या हल्ला बोल, अरे बोल मेरे यार हल्ला बोल, अरे बोल मेरे दोस्त हल्ला बोल, अरे बोल माझ्या ताई हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे जोर से बोल हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे झंडा लेके हल्ला बोल, अरे इस शासन पर हल्ला बोल, अरे इस शासन पर हल्ला बोल.
एकता मिशन आमचे नेते माननीय दत्ता पोळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भीमा कोरेगाव येथे जो शौर्य दिन साजरा होणार आहे त्याच्यासाठी बार्टी या संस्थेने ज्या साठ लाखाच्या जेवणावळीचं नियोजन केलेलं आहे त्याच्या विरोधात, तसेच राज्य सरकारने यावर्षी चौदा कोटीचा निधी हा बार्टी संस्थेकडे मागितलेला आहे त्याच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी लाक्षणिक धरणे आंदोलन केलेलं आहे. आम्ही या सरकारला जाब विचारतोय, आम्ही बार्टीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारतोय. साठ लाखाचं जेवण जेवणावळी घालायचा घाट हा बार्टीने घातलेला आहे. बार्टीचा असा आम्हाला उत्तर मिळालेलं आहे की हा जो निधी आहे हा विद्यार्थ्यांचा नाही आहे, हा निधी दिनविशेष या त्यांचा जो वेगळा जो विभाग असतो त्यातनं हा घेतला गेलेला आहे. विद्यार्थ्यांच्या निधीला धक्का लागलेला. मुळात आमचा प्रश्न हा आहे की बार्टीचा निधी मग तो कोणत्याही विभागाचाच असो, तो निधी हा भीमा कोरेगावसाठी वापरू नये. राज्य शासन जसं प पालखी असते, कार्तिकी एकादशीची वारी असते किंवा इतर कुंभमेळा असतो, असे अनेक राज्य सरकारतर्फे शिवराज्याभिषेक साजरा केला जातो. या गोष्टी या राज्य सरकारकडून त्यांचा निधी सांस्कृतिक विभाग किंवा जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं हा निधी देण्यात येतो. मग भीमा कोरेगाव आल्यानंतर आमच्या उत्सवासाठी आमचाच पैसा का? राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत का? राज्य सरकारकडे निधी नाही आहे का? जिल्हा नियोजन समितीकडे पैसे नाही आहेत का? हा आमचा सरकारला प्रश्न आहे. आणि बार्टीने ज्या साठ लाखाच्या ज्या जेवणावळी घातलेल्या आहेत त्याचं टेंडर हा जनरेटरमुळं किंवा आमच्यासारख्या पक्ष संघटनांनी जो विरोध केला तेव्हा वारे साहेबांनी ते एक पत्रक काढून ते मागं घेतलं, पण पुन्हा दोन दिवसांनी पेपरला बातमी आली की ते टेंडर पुन्हा निघणार आहे. मग हे टेंडर पुन्हा काढण्यामागं कुणाचा हेतू आहे, कुणाचा स्वार्थ आहे, कुणाचा फायदा आहे? चार लोकांनी जर तुम्हाला निवेदनं दिली म्हणून त्यांच्या निवेदनावर तुम्ही साठ लाखाच्या जेवणावळी घालणार का? हा आमचा मुख्य प्रश्न आहे. त्यामुळं ताबडतोब बार्टीने हे टेंडर रद्द करावं, नाहीतर भीम आर्मीच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार दादा, तुम्ही राज्य जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि गृह गृहमंत्री फडणवीस साहेब, आमचे चौदा कोटी हे विद्यार्थ्यांचे आहे. आज नव्वद दिवस झाला आमचा विद्यार्थी हा फेलोशिपसाठी मागणी करत आहे. तुम्ही त्यांना उत्तर देताय निधी उपलब्ध नाही, निधी उपलब्ध नाही. मग हा चौदा कोटीचा निधी हा आमचा, हा बार्टीचा निधी हा तुम्ही भीमा कोरेगावसाठी का घेता? आमच्या विद्यार्थ्यांची फेलोशिप द्या ना. आज नव्वद दिवस झाले बार्टीला जाग येत नाही, शासनाला जाग येत नाही. आमचा विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहतोय. आमचा समाज, आमचा विद्यार्थी हा जेवणाचा भुकेला नाही, हा शिक्षणाचा भुकेला आहे. त्यांना शिक्षण द्या. दुसरी गोष्ट, भीमा कोरेगावला जी काळी पा सॉरी काळी पाटी जी बसवली गेलेली आहे ती एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील शहीद जवानांची आहे. त्यांच्याबद्दल नक्कीच आमच्या मनामध्ये आदर आहे. राज्य सरकारने त्याची पूर्ण माहिती घेऊन आणि त्याची दखल घेऊन आम्ही मागणी करतोय अनेक वर्षापासून की जो अठराशे अठराचा जो इतिहास आहे, त्याचा जो स्तंभ आहे त्याचं कुठंतरी तुम्ही महत्त्व क त्या काळ्या पाटीमुळं होतं आहे आणि ती पाटी, त्या नावाची पाटी हे आपण सन्मानपूर्वक काढून त्या दुसऱ्या ठिकाणी कुठंतरी त्यांना एक जागा देऊन त्यांच्या ते पाटी बसवावी अशी आम्ही मागणी करतो. इतरही अनेक मागण्या आहेत. दरवर्षीप्रमाणे जे भिडे एकबोटे जे समाजाचे, आंबेडकरी समाजाला घातक लोक आहेत, जे अठरा दोन हजार अठराचा जो हल्ला झाला त्याचा माइंड मास्टर जो संभाजी भिडे, मनोहर कुलकर्णी याच्यावर अजूनही बंदोबस्त झालेला नाही. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल होऊन सुद्धा त्याच्यावर कुणी ॲक्शन घेत नाही. गृहमंत्री फडणवीस हे गप्प आहे. एकबोटेसारखी लोकं, परत अजय सेंगरसारखी लोकं जे स्तंभ उखडण्याची भाषा करतात, अशा लोकांवर तुम्ही कायमस्वरूपी कारवाई करावी, आमचा निधी हा वापरू नये, अशा अनेक मागण्या. आणि आमचा विद्यार्थी हा समाज देशाचा उद्याचं भवितव्य आहे, या दृष्टिकोनातून सरकारने याची दखल घ्यावी आणि आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि बार्टीने ते जेवणावळीचं टेंडर ताबडतोब रद्द करावं आणि शासनाने चौदा कोटीचा निधी आमचा घेऊ नये ही विनंती आज आपल्या माध्यमातून मी करत आहे.
या ठिकाणी आज भीम आर्मी बहुजन एकता मिशनच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केले. मुळामध्ये भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या नियोजन आणि अनेक प्रश्नावर हे आंदोलन आहे. सर्वप्रथम एक तर बार्टी या संस्थेची घटना, संस्थेचं काम, त्याची भूमिका ही प्रशिक्षण, संशोधन आणि विद्यार्थी कल्याण ही आहे. परंतु बार्टीचे सगळे पैसे जवळपास चौदा कोटी रुपये भीमा कोरेगाव जयस्तंभाच्या कार्यक्रमासाठी ते पैसे वर्ग केले जाणार आहेत. भीमा कोरेगाव ही आमची अस्मिता आहे आणि तो स्तंभ आमची ऊर्जा आहे. परंतु बार्टी या संस्थेचे पैसे जे आहेत ना, हे विद्यार्थ्यांचे पैसे आहेत, तर तो बार्टीचा फंड वर्ग करू नये ही पहिली मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. जर भीमा कोरेगावचा जयस्तंभाचा कार्यक्रम करायचा आहे सरकारला, तो केलाच पाहिजे, परंतु सरकारचे जो सांस्कृतिक विभाग आहे किंवा जिल्हा नियोजन समिती आहे या समितीच्या फंडातनं तो केला पाहिजे. बार्टीचा एक रुपयाही या कार्यक्रमाला वापरता कामा नये. आमचेच पैसे, आमचाच उत्सव आणि आम्हीच आनंदाने तो साजरा करायचा आमच्याच पैशात. राज्य सरकारची जबाबदारी आहे की बाकीचे जे महोत्सव तुम्ही ज्या पद्धतीने सरकारी शासकीय महोत्सव साजरे करता त्याच्यासाठी जो फंड तुम्ही आरक्षित ठेवता तसा फंड या जयस्तंभाच्या कार्यक्रमासाठी सुद्धा ठेवला पाहिजे. त्याचप्रमाणे अनेक मागण्या होत असताना बार्टीचा जो विकास आराखडा आहे, भीमा कोरेगावचा जो विकास आराखडा आहे, त्या स्तंभाचा जे विकास जो करायचा आहे त्याच्यासाठी शासनाने तत्काळ दोनशे कोटीची तरतूद करावी ही आमची मागणी. कारण तिथं आज Maharashtra त नव्हे तर देशभरातनं लोक आता त्या ठिकाणी येतात आणि त्या स्तंभाला अभिवादन करतात. त्या स्तंभाचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे असं आम्ही म्हणतो, कारण तो स्तंभ केवळ भीमा कोरेगावपुरता मर्यादित नाही आहे, तो शौर्याचं प्रतीक म्हणून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये दोन हजार अठरापासून गेलेला आहे. कारण तो इतिहास तो इतिहास हा केवळ इतिहास नाही आहे, तर मानवी मूल्य आणि मानवी हक्काचा तो इतिहास आहे. तो इतिहास आहे अन्यायाच्या विरोधात प्रतिकार करणारा तो इतिहास आहे. आणि तो इतिहास इथल्या शोषित पीडित कष्टकरी सर्वहरा जो जो दबलेला आहे, पिचलेला आहे, शोषित आहे, अशा माणसाला क्रांतीची प्रेरणा देणारा तो इतिहास आहे. आणि या देशाला त्या क्रांतीच्या इतिहासाची गरज आहे. येणाऱ्या ये भविष्यातील येणाऱ्या प्रत्येक युवकाला तो स्तंभ पाहिल्यानंतर क्रांती काय असते आणि क्रांती कशी असते हा स्तंभ ती प्रेरणा देईल. आणि म्हणून भीम आर्मी बहुजन एकता मिशनची मागणी आहे की त्या क्रांतीच्या स्तंभाचं राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषणा केंद्र सरकारने केली पाहिजे. ही मागणीसुद्धा आमची या आंदोलनामध्ये आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की भीम आर्मी बहुजन एकता मिशन हे जे संघटन आहे, हे संघटन सर्वसामान्यांच्या प्रश्नावर लढणारं संघटन आहे. हे संघटन शिव फुले शाहू आंबेडकरी विचाराशी प्रचंड बांधिलकी मानून काम करणारं संघटन आहे. इथल्या राज्य सरकारने आमच्या या सगळ्या मागण्याची दखल घ्यावी, कारण आम्हाला सुसंवाद साधायचा आहे आणि लोकशाहीच्या मार्गाने, आंदोलनात्मक मार्गाने आमचे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. आणि जर तसं होणार नसेल तर शेवटी आम्हीसुद्धा या भीमा कोरेगाव क्रांतीच्या चळवळीतील एक बिंदू आहोत. लढायचं कसं आम्हाला माहिती आहे, त्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी एवढंच त्यांना सांगणं आहे. जय भीम.